कळवण तालुक्यातील रस्ते सध्या मृत्यूचे सापळे बनले असून ठेकेदारांकडून सर्रासपणे निकृष्ट आणि बोगस रस्त्यांची कामे सुरू आहेत. तर चालू असलेल्या खिराड ते देवळी वणी रस्त्याची संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करावी अशी मागणी यावेळी स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे. खिराड ते देवळी वणी येथील डांबरीकरण रस्ता हा अंदाजे 1 ते 2 किलोमीटरचा असून या रस्त्याचे काम अतिशय बोगस पद्धतीने सुरू आहे. जो रस्ता 5 वर्ष टिकायला हवा त्या रस्त्याची मात्र 5 महिने देखील गॅरंटी नाही. पहिल्याच पावसाच्या पाण्यात हा रस्ता वाहून जाईल अशा प्रकारचे काम सध्या सुरू आहे. सध्या खिराड देवळी वणी रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र याकडे PWD जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तालुक्यात सर्रासपणे रस्त्यांची कामे ही बोगस पद्धतीने होत आहेत, मात्र संबंधित अधिकाऱ्यांचे याकडे सर्रास दुर्लक्ष होत आहे. तालुक्यातील ठेकेदारांकडून सर्रासपणे लुटमार सुरू असून फक्त शासनाच्या पैशांची उधळपट्टी होताना दिसत आहे. मात्र या रस्त्यामुळे अनेक अपघात होत असून सर्वसामान्य जनतेला याचा त्रास सहन करावा लागतोय. याबाबत खिराड येथील नागरिकांनी आणि वाहनधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी खिराड ते देवळी वणी या ठिकाणी चालू असलेल्या रस्त्याची संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ चौकशी करावी अशी मागणी यावेळी स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी अनिल पवार. आपण पाहतात NTV news Marathi आणि आपण आलेलो आहोत कळवण तालुक्यातील एका ग्रामीण खेडेगावामध्ये आपण आलेलो आहोत. खिराड ते देवळी वणी या रस्त्यावर आता आपण उभे आहोत. जवळपास 1 किलोमीटर अंतरावर सदर ठेकेदाराने रस्त्याचे काम केलेलं आहे. या संदर्भामध्ये आपण काही गावकऱ्यांची देखील चर्चा केलेली आहे आणि या संदर्भात आपण सविस्तर आपल्याला दाखवत आहोत की रस्ता कशा पद्धतीने झालेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा साधारणतः 1 किलोमीटरचा रस्ता आहे आणि आपण बघत असाल की या रस्त्यावर सदर ज्या ठेकेदाराने काम केलं आहे JCBने कमीत कमी 4 इंच देखील उकरले गेलेलं नाही. सपाटीचा जो काही डांबर चांगल्या प्रकारचा डांबरी रस्ता आहे त्याच रस्त्यावर कार्पेट मारल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आपण बघू शकता या ठिकाणी कुठल्याही प्रकारे JCBच्या साहाय्याने उकरलं गेलेलं नाही, फक्त दगडीचा जो काही स्तर आहे तो टाकलेला आहे आणि एकदम कमी प्रमाणामध्ये डांबराचा वापर केलेला आपल्याला एकंदरीत या ठिकाणी दिसून येत आहे. संबंधित गावकऱ्यांकडून अनेकदा तक्रारी आलेल्या आहेत, काय बोलणार या संदर्भामध्ये आपण?
पहिला NTV news आणि MAHARASHTRA news खरं तर ते खूप धन्यवाद किंवा तुम्हाला शुभेच्छा. की वास्तविक हे तर माझी अपेक्षा होती, तुम्ही अजून लेट झालं माझ्याकडे, की खरंच खूप वाईट की आपल्याच ज्यांचे वडील स्वर्गीय के. टी. पवार साहेब, तर त्यांचं एक नाव जो होतं किंवा त्यांचं जे हे होतं ते सगळं सध्याचे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, की त्यांच्या गावचा रस्तासुद्धा हे लोक जर करत नसतील तर याच्यापेक्षा खूप वाईट काय. आणि नुसता रस्ते नाही की ज्या आदिवासीच्या बद्दलच्या ज्या काही समस्या, म्हणजे शाळा असतील, तिथली व्यवस्था असेल, इथले निराधारांचे प्रश्न असतील, ह्या तालुक्यामध्ये नक्की चाललं काय ते सगळं, की इथले अधिकारी आणि कर्मचारी ज्या संबंधित हे कोणालाही दाद देत नाही, म्हणजे यांच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही, हा माझा थेट आरोप आहे. आणि म्हणून की याच्याही पुढे मी सांगेल की आमचे जे काही आदिवासींचे लोकसभेत असेल, विधानसभेमध्ये जे काही प्रश्न आहेत यांच्या तोंडून एकही आलेलं नाही 5 वर्षामध्ये, हेही आमचा आरोप आहे. आणि म्हणून आम्ही Nashik जिल्ह्यामधल्या सर्व आदिवासी संघटना की आमचा कोणताही लोकप्रतिनिधी जर विधानसभेमध्ये बोलत नसेल, लोकसभेत बोलत नसेल, तर म्हणून नाईलाजांनी आमच्या ज्या काही Nashik जिल्ह्यामधल्या आम्ही 20-25 ज्या संघटना आहेत, तर 2च दिवसात आम्ही माजी विधानसभेचे अध्यक्ष आणि माजी आमदार JP Gavit साहेबांकडे नाईलाजाने आम्हाला त्यांच्याकडे आता साकडं घालावं लागणार आहे या संदर्भात.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.